लोभ आणि क्रोध ह्या भयंकर गोष्टी आहेत. लोभाचे कसे असते बघा, माणूस सारखे पैसा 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 करत त्याच्या मागे लागतो. वस्तू वस्तू किती वस्तू गोळा करतो. एखाद्याच्या घरात गेले तर तिथे किती वस्तू असतात. तुम्ही त्या वापरू नयेत असे नाही, पण त्यांचा लोभ किती असतो माणसाला, ते फार विलक्षण असते. त्याचे कारण सांगतो आपल्याला. आपण देह मी म्हणतो ना, त्याचे जे एक्सटेन्शन आहे, हे माझे ते माझे, माझे पण हा त्याचा विस्तार आहे. आपण त्या क्रोधाचे सांभाळा बुवा. प्रपंचाचे मी म्हणत नाही, प्रपंचात ज्यांना आहे करायचा त्यांनी रागवावे, काहीही करा, पण ज्याला परमार्थ करायचा आहे त्याचे क्रोध भयंकर नुकसान करतो हे लक्षात ठेवा. आपण रागवण्याचे कारण तरी काय असते आपले? किती क्षुल्लक कारणासाठी आपण रागवतो, त्यात काही अर्थ आहे का? रागवल्यानंतर वृत्ती अत्यंत भडकते आणि अत्यंत स्थूल होते. त्यामुळे आत्तापर्यंत साधन करून जे मिळवलेले असते ते रागवण्याने सगळे जाते. परमपूज्य बाबा.